तर ऑलमोस्ट 200 वर्षानंतर आता आम्ही चाललो fish market ला. त्याला तर उभं राहायला पण जागा नसते, पण आज बुधवारची पण बघा किती गर्दी आहे तिकडे. मोठा हलवा आहे हा, तुम्हाला बरी आहे साईज. आणि हे याचं काय नाव आहे विसरलो. अक्षता पाहिजे का?
बांगडे 100ला 3 आहे.
आणि बघा मस्त बारके बारके पीस करणं चालू आहे. हाय, नमस्कार मित्रांनो, मी अशोक बाबर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ऑलमोस्ट 200 वर्षानंतर आता आम्ही चाललो fish market ला. आणि म्हणजे कसं सांगतो तुम्हाला मी की मध्ये श्रावण महिना आला, श्रावणच्या अगोदर आम्ही गेलो होतो तेव्हा fish खाल्लं होतं. आणि आता श्रावण गेला, त्यानंतर गणपती गेले, आता पितृपक्ष पण ऑलमोस्ट संपत आला आहे. म्हणजे ऑलमोस्ट 2 महिने झाले आहेत आम्हाला fish market ला जाऊन. आणि आपल्या चॅनलवर पण 2 महिन्यापासून काय fish market चा कुठला ब्लॉग नव्हता आला. आणि गेली 10 दिवस तर आपल्या चॅनलवर कुठला ब्लॉग पण नाही आहे, कारण कामामुळे आणि याच्यामुळे ना जरा जमत नव्हतं. आता आम्ही चाललो तर आहोत कोपरी fish market ला, पण माहीत नाही मध्ये एक मावशी बसते दादोजी कोंडदेव स्टेडियमच्या इथे, तर तिच्याकडे पण आम्ही fish घेऊ, कारण तिथे आम्हाला आता fish मिळेल पटकन. काय अक्षता? आणि इथे एकदम चेहऱ्यावर खुशी, तुम्हाला माहीत आहे fish म्हटलं की आनंदी आनंदकडे, जिकडे तिकडे चोईकडे असं आहे तिथं, कारण तिला खूप fish आवडतात. तर ठीक आहे, आता बघूया कोपरीला जातोय. ठीक आहे, आता बघूया आता कोपरीला जातोय की त्या मावशीकडेच fish घेतोय, जसं मिळेल तसं. तर कोपरीला जाणारच ना आपण, राऊंड मारणारच ना, कोपरीला पण राऊंड मारणारच आहोत. तर चला मग आता गणपतीनंतर आणि या पितृपक्षात काय रेट्स आहेत फिशचे आणि कुठले कुठले fish आता यायला लागले पण आता आपण बघूया. आणि तुम्ही पण बघा आपल्याबरोबर की आता काय रेट्स चालू आहेत कोपरीच्या fish market चे. तर चला मग, तर आता आम्ही पोचलोय कोपरी fish market ला. आणि मध्ये मावशी तिथे दादोजी कोंडदेव स्टेडियम तिथे बघत होतो, पण ती अजून आली नव्हती. तर आता आपण जाताना थांबू तिच्याकडे आणि तिच्याकडे पण बघू काय मच्छी आहे. तर पहिलं तर तुम्ही बघा कोपरी fish market. हे बघा माझ्या मागे दिसतंय हे पूर्ण कोपरीचं fish market आहे. आणि किती गर्दी आहे बघा. आज बुधवार आहे, तर संडेला तर उभं राहायला पण जागा नसते, पण आज बुधवारची पण बघा किती गर्दी आहे इकडे. आणि चला आता जाऊन बघूया कुठली कुठली मच्छी आहे. अक्षता तर ऑलरेडी गेली आहे मच्छी बघायला. हे बघा काय बघते. चल मुशीपासून सुरुवात आहे आपली.
100च्या 3, 100च्या 2.
हे बघा ही 100ची 3 मुशी आहे ना, बारकी आहे का थोडीशी?
बारके.
बारकी आहे. आणि ह्या थोड्याशा मोठ्या 100चे 2 आहे.
त्या 100च्या 2.
लावून दिलं नाही एखादी.
आणि सौंदाळे कसे? 100 का देणार? 280 रुपये किलो सौंदाळे.
आणि हे बघा सौंदाळे मासा आहेत. हे घ्या घ्या तुमचं. आणि सौंदाळे 280 रुपये किलो ना रे. आणि राणी 100ला 4 राणी मासे बरे आहेत. अक्षता त्याच्या का बरे आहेत. आणि सौंदाळे पण मोठे आहेत का?
कशी घेऊया आधी?
असे घेऊ.
पापलेट कसे मावशी?
500ला 4.
500ला?
4.
500ला 4 पापलेट. आणि हा हलवा 1600चा एक हलवा. आणि रावस कसा आहे? हा ताई रावस
600ला. जरा हे करताय.
600ला एक रावस.
ठेवा फोन, मला माझ्या समोर गिराईक आहे आणि चालू आहे तिकडे. दादा 50 घे ना जरा तिकडून.
हा बघा मोठा हलवा आहे, हा तुम्हाला 1600 रुपयाला मिळेल.
कोलमवाल्याकडनं 50.
बापरे,
500ला 4 आहे.
बराच मोठा आहे हा, 1600 रुपयाला हलवा.
550.
आणि हा जोडीवाला कसा का सिंगलच आहे?
1600ला जोडी आहे.
ही 1600ला जोडी आहे.
800ला एक.
ओके.
100 द्यायचे ना मी.
आणि हा 800 रुपये एक, 1600 रुपये जोडी. चांगला आहे. सध्या सुरमई कमी आहेत ते, सुरमई संपल्या. कशी आहे ती?
600, 500 घेऊन दे.
ओके चला, म्हणजे सुरमई साईजप्रमाणे 600, 500, 400,
ते 300ला आहे. 500ला जोडी आहे.
300ला, 500ला जोडी. आणि ही जरा मीडियम साईज आहे ना, या मोठ्या आहे, 600 आणि 500. आणि बघा हे खेकडे पण आहेत. कसे रे दादा खेकडे?
500 रुपये किलो.
500. हे कुठले खाडीचे आहेत का? आणि ते समुद्रातले, ते कसे?
100 का 4 है.
ओके. 500 का कितना बोला?
500 रुपये किलो, 6 बैठेगा.
ओके. हे बघा हे खेकडे आहेत, बरी आहे साईज. 500 रुपये किलो आहे, म्हणजे किलोवरती आहे. साईजमध्ये एक 5-6 बसतील. आणि ते समुद्रातले दिखा तो एक जरा दिखा नाही. आणि हा समुद्रातला खेकडा आहे, तर हा 100ला 4 आहे. ह्याच्यात मिक्स आहे ना रे, मेल फिमेल ऐसा कुछ नहीं, सब मिक्स आहे ना?
तीनच आहे.
हां,
50.
म्हणजे एकात किती आहेत ते शिवले? 6-5 तरी आहेत का? हा, म्हणजे 5-5 म्हणजे 50चे 15 शिवले साईजवाले.
पाचच आहे.
हां ओके. आणि हे काय कुपा आहे का? कसा आहे रे कुपा? 50ला एक कुपा. एक मिनिट दादा. बांगडा कसा आहे मित्रा? बांगडा कसा आहे?
200ला 5, 100ला 5.
200ला 5. बघा हे साईज बघा, 200ला 5. आणि ते कसा दिला मित्रा?
100 का 5.
हे 100चे 5. हे छोटी साईज आहे, ही मोठी साईज आहे. हे 200चे 5, ते 100चे 5.
100ला 5, 200ला 5, 50चे 8 आहे.
आणि याच्यापेक्षा पण बारके बांगडे 100ला 8.
50 रुपयाला 8.
किती?
50ला 8.
50ला 8. ओके, 50ला 8. आणि बोंबील कसे मित्रा?
मीडियम साईज पण तेवढेच आणि मोठे पण तेवढेच.
200ला 5, 100ला 5.
कुठे हे बघा, हे 100ला 8 बोंबील आहे.
हे 100ला 8 आहे.
थोडे छोटी साईज आहे, आपल्याला वाटतं मीडियम साईज आहे. आणि एकदम मोठे मोठे साईजवाले 100ला 6.
द्या चल बाबा आपलं.
आणि आपली ऑल टाइम फेवरेट मांदेली वाट्यावरती आहे.
किती
किती रे वाट्याची प्लेट?
50 रुपये.
हा बापरे, मांदेली पण एवढी महाग झाली आहे आता, 50 रुपयाला एवढीशी प्लेट.
50. एक छोटा
prawns कसे रे मित्रा? कोळंबी? ओके. आणि ही 380 रुपये किलो कोळंबी. आणि ही 460. ही जरा मोठी साईज आहे, बरीच मोठी साईज आहे. आणि ही कशी रे समुद्रातले? हा 360. ओके. आणि ही समुद्रातील लालवाली, ही आपली व्हाईटवाली आणि ही लालवाली 360 रुपये किलो. ही पण चांगली आहे. अरे हे काय आहे मित्रा? लेपा. लेपा कसा आहे रे? हा हा किलो 200 रुपये किलो लेपा.
200 रुपये. हो, 350.
लेपा.
नाही ना
आणि सौंदाळे कसे दिले रे दादा?
260 रुपये किलो.
आणि हे सौंदाळे सेमच रेट आहे ना तिकडचा आणि इकडे?
280 आहे.
इकडे 280, हा 260 रुपये किलो. आणि हे याचं काय नाव आहे विसरलो.
हो ना, नाही.
नाही नाही, अरे याचं नाव काय रे? काय बोलला?
नाही नाही, हे काटेरी नाही.
नाही, हे सौंदळ आहे. हा काय आहे?
मुर्दोस आहे, काने मुर्दोस.
मुर्दूस. हा काने, हा काने मासा, मुर्दूस. मुर्दूस पण म्हणतात आणि काने मासा पण. हा कसा आहे दादा?
ते 300 रुपये किलो.
300 रुपये किलो.
400.
चला. आणि हेवाली कोळंबी तुझी?
हे 400, 400, ते 460,
ही 460. हा म्हणजे तो तिकडचा रेट सेमच आहे.
ती 300, ही 260,
आणि ही समुद्रावाली कोळंबी आहे 400 रुपये.
हे पण 400च का?
360 पण घ्यात नाही, ती पण 360 पण घ्यात, मोठे आहेत.
आणि ही खाडीवाली व्हाईटवाली 400 रुपये.
ही वाले 360, ती 300, हे पण मोठी आहे दादा. ही
ही कशी दादा?
ती 700 रुपये किलो.
700 रुपये किलो. एकदम मोठी कोळंबी, आपल्या पंजाबपेक्षा पण मोठी आहे. 700 रुपये किलो.
काय 100चे? ती 360, 100चे 300 किलो.
ही किती? 360 का? ही 360 रुपये कोळंबी.
किती? सिंगारा आहे, सिंगारा.
हा बघा शिंगाडा मासा.
100 किती?
हे अक्षता पाहिजे का? हा शिंगाडा मासा आहे.
300 रुपये किलो.
हा शिंगाडा मासा 100ला एक. आणि बोंबील कसे दिले दादा? बोंबील हे 100ला 8.
100ला 8.
आणि हे पण तेच आहे.
हो, 100ला 10 आहे.
ओके, तर हे बोंबील तुम्हाला 100ला 8, मीडियम साईजच आहे. आणि त्याचे थोडेसे छोटे 100ला 10,
360.
100ला 10, 100ला 8. आणि बांगडे कसे आहे रे? हा मित्रा, बांगडे कसे आहे?
बांगडा 100 का 3, 100 का 6.
100 का?
3 है वो 6.
100 काय आलं?
पॉकेट 500ची नोट.
हां,
400 300.
100चे 3 बांगडे आणि हे 100चे 6 बांगडे, छोटी साईज. ओके.
कितने का करो?
आणि ही कर्दी आहे छोटी. कर्दी कशी वाटे प्लेट दिली रे वाटा? हा 50 रुपयाचा हा प्लेट वाटा कर्दी. वा, मावशीकडे बरेच मासे. कशी आहे करली?
350, 300.
मोठी साईज आहे, 350 300 रुपये करली आहे. आणि सुरमई कशी ताई?
6 करू 500ला.
ही 500ला.
600 वाली मोठे 600.
मोठ्या सुरमई 600 रुपये. आणि ह्या
ठीक आहे दादा, तुम्हाला मस्त मोठी आहे 600 वाली.
सुरमई 600 रुपये.
हो ताई,
मावशी मागते जरा.
350. करली कशी आहे?
300 रुपये, 350.
इकडे आहे.
आणि सुरमई 350 रुपये ती छोटी, आणि मोठीवाली 600 रुपये. मध्ये 400-500 वाले पण साईज आहेत मीडियम साईजचे.
आणि पापलेट
कुठले ते?
पापलेट कसे दिले आजी? 200ला किती?
200ला 7, 8.
200ला 8 पापलेट.
आता हे घ्या तुम्ही.
आणि हे 500चे 6.
500चे 6 आहेत. खायला तरी मिळतील, 250चे 3 घेतलात तरी.
ओके. ही गोळा किलो आहे की असंच वाटा लावलाय?
वाटा आहे, काटा आहे सर्व
ह्याच्या आहे का? हा गोळचा वाटा आहे, 600 रुपयाचा कापून ठेवलाय त्यांनी, 600 रुपये वाटा. आणि जम्बो पापलेट का? हा बघा, हा पापलेट आहे, केवढा जम्बो साईज आहे बघा, 800 रुपयाला एक पापलेट. हे बघा, ही पाकड कापून ठेवली आहे, साफ करून ठेवली आहे. कशी पाकड? कशी देते?
मगाशी 200-200 ला दिले, आता 150 लावते.
ओके, 150-200 रुपयाला हा एवढासा वाटा आहे पाकडचा, एवढाच ना? हा बघा, हा एवढा तुकडा आहे ना, हा 150-200 रुपयाला देतात इकडे.
नाही रावसाचं.
आणि तुम्हाला इथे असे मासे कटिंग करून पण मिळतात.
सुरमईचं किती?
बघ, इथे मासे कटिंग करून मिळतात. फक्त ज्यांच्याकडून घेतलेत ना त्यांच्या बाजूला बसा, त्यांच्याकडेच कटिंग करून घ्या, कारण तिथे फ्रीमध्ये कटिंग करून मिळतात. दुसऱ्याकडनं आणले तर तुम्हाला पैसे द्यावे लागते. तर मागे तर fish market आहेच आहे आणि याच्या पुढे पण आहे थोडेसे, एक दोघं जण बसतात. आपण तर मागचे तर रेट बघितला, जरा इथे पण बघूया काय रेट आहेत ते. आणि अजून आपण मुशी घेतली, अजून आपल्याला बरेच मासे घ्यायचे आहेत. कशी दिली सुरमई दादा?
700 रुपये किलो.
700 रुपये किलो.
400 पर्यंत.
ओके, ही किलोवरच आहे सुरमई, त्यामुळे टेन्शन नाही मोठी छोटी बघायचं. आणि पापलेट दादा 1800 रुपये किलो. एवढा रेट? 1100. हा, मी घाबरलो 1800 बोललो, कारण बोललो मागच्या वेळेला 1200 होते, आता 1800 झाले एवढं पटकन. आणि हलवा कसा आहे?
500चा एकच राहील, 700 रुपये किलो.
500चा एकच मास, 700 रुपये किलोने हलवा आहे. आणि हा एकच राहिला, हा पावणा किलो असेल तो 500.
अरे 200, 100ला 3 आहे.
इकडे आहेत रावस, मोठे मोठे रावस आहेत. कसे दिले ताई माव रावस?
700 रुपये किलो राहू. हा, 700 रुपये.
700 रुपये किलो. किलोवर आहे इकडे, टेन्शन नाही. म्हणजे तुम्हाला काय छोटा मोठा बघायची झंझट नाही, जेवढा किलो तेवढे पैसे.
हा, हे द्या मला.
आणि मुशी पण किलोवर आहे, कशी आहे?
200 पण किलो देईन, 260 रुपये किलो लावेल तुम्हाला, घ्या.
ओके, किती येतील? एक दोन, दोनच.
हो, 1 किलो 2 पण येतील.
हे बघा, अक्षताने आता सुरमई सॉरी मुशा घेतल्यात.
ते रावसच देऊ.
आता मागे असे ते कापायला दिले, तिकडेच बसलेत कापणारे, ते आपल्याला साफ करून कापून देतात तिथेच.
260 रुपये किलो आहे हो.
आणि सुरमई कशी किलो आहे?
सुरमई 700 रुपये किलो.
700 रुपये किलो.
हो हो.
आणि सुरमई बघा, मोठ्या मोठ्या सुरमई आहेत.
किलोचा भाव 700, ती कमी होणार.
700 रुपये किलो सुरमई आहे.
मला एक झाकण द्या झाकण.
बरं बरं, ठीक आहे, चालेल. ते 8च बसते.
आणि हे बघा समुद्री खेकडे कसे बोलले?
200 रुपये किलो आहेत.
200 रुपये किलो. किलो किती बसणार बोलले?
7 ते 8 बसतील.
ओके, मग तेवढेच आहे. तिकडे 100 रुपयाला 4 आहेत, तिकडे किलोला 200 आहेत. त्या बघा खेकडे 200 रुपये किलो आहे, समुद्री खेकडे. हा लेपा कसा आहे दादा? कसा? 200 रुपये. 200 रुपये किलो लेपा. आणि हे काय मित्र, हे वेगळं दिसलं काहीतरी.
हे हलवे.
एवढे बारके हलवे? हा, कसे आहे?
ते सगळे 200.
ओके.
600 ग्राम दे ना. मोठे पण आहेत.
अरे,
600 ग्राम लावायचं ना माझ्याकडे.
आणि हे छोटे हलवे आहेत, 1 2 3 4 5 6, हे 8-10 पीस आहेत. किती? 200 ना रे?
200 रुपये.
200 रुपये छोटे हलवे, 8-10 पीस. आणि तुम्हाला कॅश नसेल तरी चालेल, पेटीएम वगैरे आहे इकडे, आता सगळी सोय आहे.
हे बघा, इथे हलवा कटिंग चालू आहे आणि तिकडे आपला मुशी कटिंग पण चालू आहे. तर आता यांच्याकडे तुम्ही मासे घेतले ना तर असेच बाजूला बसलेले असतात, यांच्याकडे तुम्हाला फ्रीमध्ये साफ वगैरे करून मिळेल, काही चार्जेस नाही साफ करायचे. हां, पण बाहेरनं दुसरीकडनं आणले तर पैसे घेते, नंतर करणारच नाही, त्यांना वेळच नाही मिळत. आणि हे बघा मस्त बारके बारके पीस करणं चालू आहे. आणि हे बघा इथे आपला मुशी साफ होते. किती बसला आपला 200ला 6 ना? पाकड आहे ही? कशी?
400 रुपये किलो.
ही पाकड कट केलेली आहे आणि तिथे गेली आहे ती बघा तिथे.
एक 804 रावसली 600 ग्राम.
आणि 400 रुपये किलो आहे पाकड. ही बघा एवढी मोठी पाकड होती, ती कट केलेली आहे आणि कट करून इथे ठेवली आहे विकायला, 400 रुपये किलो. हे कोणता मासा आहे? पोपट. आणि हा पोपट मासा हा कसा असेल, कसा आहे हा? बघा हा पोपट मासा पण आहे, 400 रुपये किलो. एवढा मोठा आहे पण किलोवरती आहे, 400 रुपये किलो. तर आता आपलं ऑलमोस्ट सगळं मार्केट कव्हर करून झालं आहे. आणि तुम्ही बघितलं आता आपण काय घेतलंय, हलवा घेतलाय, मुशी घेतले आणि सौंदाळे घेतले. अजून आपल्याला कोळंबी वगैरे घ्यायची आहे. आणि तुम्ही बघितलं इथे रेट्स वगैरे सध्याचे काय आहेत ते, तर रिजनेबल आहे सध्या ना. 700 रुपये किलो सुरमई म्हणजे ठीकच आहे, एकदम चांगलीच आहे. तर चला आता अजून काय घ्यायचं आहे? हे आता आपण सुरमई घेतली आहे. दादाने 700 रुपये किलो सांगितली पण 650ला दिली आपल्याला. वा, गाबोळी पण आहे, व्हेरी गुड. चला आपल्याला गाबोळी पण भेटली आहे सुरमई. आणि बारीक मारा दादा.
घास.
हा म्हणजे पातळ मार शक्य तेवढे, म्हणजे एकदमच हे होतं. हे बघा चांगले बारीक बारीक पीस कापतो दादा. आणि दादाची गॅरंटी आहे फ्रेश असण्याची, आणि फ्रेश नसेल तर हे लोक देतच नाही, साईडला टाकून देतात, बरोबर ना?
आमच्याकडे राहतच नाही तसला मावरा, अडतच नाही.
हां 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 छानपैकी एकशे एक 12-15 पीस झाले, जास्तच झाले असतील.
जास्ती.
हो चला लाल लाल रक्त आहे म्हणजे ती एकदम फ्रेश आहे ती दिसायला. आणि आता आपण घेतली आहे सुरमई पण. आणि आज बुधवार असून पण बघा तुम्ही आता दुपारचे ऑलमोस्ट 12 वाजत आले तुम्ही, दुपारी 12 वाजता पण गर्दी बघा किती आहे इकडे. आणि हे बरं पडतं कोपरीचं मार्केट आम्हाला. गाडी इकडेच आहे पुढे आपली. आणि संडेला तर मग विचारूच नका, तुम्ही 11च्या अगोदरच या. सकाळी 7ला चालू होतं मार्केट आणि 11 वाजेपर्यंत संडेला तर मासे संपलेले पण असतात अर्ध्याच्या वर. मेन मेन मासे म्हणजे सुरमई, पापलेट वगैरे 11 वाजेपर्यंत संपतात.
आणि हे मार्केट आहे ना, ठाणा स्टेशनच्या बाजूला आलात ईस्टला तर कोणाला पण विचारा कोपरीचं fish market, कोणी सांगेल. 5 मिनिट एक वॉकिंग डिस्टन्स आहे ठाणा ईस्टपासून. तर ठीक आहे सर.
पण दाखव.
हां दाखव. आणि तुम्ही इथे आलात ना तर तुम्हाला जसे आता आपण ओली मच्छी बघितले ना, ओली मासे, तशी इथे सुकी मच्छी पण मिळते. हे बघा, इथे तुम्हाला सुकी मच्छी पण मिळेल. आणि हे काय आहे दादा? हे बघा, हे वाकटी आहे. कशी आहे दादा ही वाकटी?
पण 100ला 4 आहे.
100ला 4 वाकटी. हे बघा इकडे वरती येऊ काय?
त्या साईडने वर जा ना, त्या
हे बघा, हे बोंबील आहेत. हे पॅकेट आहे पूर्ण.
600 वाला पॅकेट आहे, 200 रुपयाला आहे.
हे 600 रुपयाचं पॅकेट आहे. हे किती असेल, किती किलो?
हे पाव किलो आहे, हे अर्धा किलो आहे.
ओके, हे अर्धा किलो 600, पाव किलो 300 रुपये, 200 रुपये पाव किलो.
200 रुपये.
हे छोटेवाले आहेत म्हणून का? ओके.
साईजचे.
तर सगळ्या प्रकारची सुकी मच्छी पण आहे इकडे. हे बघा, सुकड आहे, कर्दी आहे. हे बांगडे आहेत ना? हे बांगडे आहेत ना दादा? हे बघा, हे बांगडे आहेत आणि खारातले बांगडे आहेत बघ, खार पापलेट पण आहे बघ,
पापलेट पण आहे.
सुरमई आहे, वाम आहे.
सुरमई आहे सुकीमध्ये, पापलेट आहेत, वाम पण आहे. वा, तर सगळ्या प्रकारची सुकी मच्छी इकडे आहे. त्यामुळे तुम्ही ओली मच्छी बरोबर सुक्या मच्छीचा पण आनंद घ्यायचा, येऊन घ्यायचा. काय का ते इथेच असतात, ते कोपरीच्या मार्केटमध्येच आहे हे पण. आणि तुम्हाला मसाल्यांपासून सगळंच मिळेल, नारळ, कोथिंबीर सगळंच आहे इकडे. म्हणजे इकडेच या आणि एकाच जागी सगळंच घेऊन जा. तर आता आपण कोपरीवरनं मासे घेऊन आलो आहे. आणि जसं मी तुम्हाला जाताना म्हणालो होतो की दादोजी कोंडदेव स्टेडियमच्या बाजूलाच एक मावशी बसते मासेवाली, तिच्याकडे पण आपलं जायचं आहे. तर बघा, हे पाठीमागे आपल्या दिसतंय का तुम्हाला, हे गावदेवी मंदिर आहे पाठीमागे आणि त्याच्या इथेच ही मावशी बसते स्टेशन रोडवरती. म्हणजे कळव्याचा ब्रिज क्रॉस केला, ठाणा कळव्याचा ब्रिज क्रॉस केल्यानंतर लेफ्ट मारायचा, स्टेशनला जाणारा रोड, त्या रोडवरती ती मावशी बसते. आणि इकडे किती गर्दी आहे बघा इच्याकडे, एकटीच आहे इथे, एवढी गर्दी बघा हिच्याकडे किती आहे. आणि गेली अर्धा पाऊण तास अक्षता आतमध्ये नंबर लावायचा प्रयत्न करते, आता तिचा नंबर लागलाय. ते काय मासे घेते ते तुम्हाला आता बाहेर आल्यावरच सांगेल, कारण बरीच गर्दी आहे, उभं राहायला जागा नाही मावशीच्याकडे. आणि ही मावशी 11 वाजता येते, वाराच्या दिवशी मेनली असते, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, रविवार. आणि बरीच गर्दी असते हिच्याकडे, त्यामुळे 11 वाजता या आणि चांगले ताजे मासे देते ही मावशी. आणि या मावशीचा एक छोटा व्हिडिओ पण होता आपल्या चॅनलवरती, म्हणजे हिरा मिळाला तर दुबईला जरा टायटलचा, त्याचं लिंक मी तुम्हाला देईनच, त्यात पण मी तुम्हाला सांगितलं की हिचं कुठे आहे ते नक्की. आणि बघा, ही अक्षता अथक प्रयत्नानंतर म्हणजे अर्धा पाऊण तास प्रयत्न करून आता फायनली आलेली आहे मच्छी घेऊन.
फायनली
आणि काय आणलास?
कोलमी घेतली, मांदेली घेतली आणि बोंबील.
बोंबील. ओके, ताजेच असतात मावशीकडे नेहमी, त्यामुळे काय प्रॉब्लेम येत नाही माशांचा. तर चला आता हे मासे घेऊन पहिले घर गाठूया, कारण 12:30 वाजत आले. आता आपण कोपरीवरून एवढे मासे आणलेत. सुरमई आहे, नाही कोपरीवरनं आपण आणली सुरमई आणि हे सौंदाळे, आणि
कोलमी,
मुशी.
मुशी ही आपण आणली कोपरीवरनं. आणि आता हे मांदेली, बोंबील आणि ही कोळंबी ही आपण घेतली त्या मावशीकडनं, जे आपण लास्टला बघितलं आता. तर अशा प्रकारे आज आपण एवढी मासे आणलेत आणि तुम्ही बघितलंच रेट्स वगैरे सर्व. कोपरीचं fish market चांगलं आहे, असं काही नाही आहे की बऱ्याच जणांनी मागच्या आपल्या ब्लॉगला कमेंट केली होती की महाग आहे आणि असं आहे आणि तसं आहे, पण आम्हाला तर ते थोडंसं बरंच वाटतं, म्हणजे आमच्या आजूबाजूच्या मार्केटपेक्षा ते चांगलंच आहे.
बरं बरं इन the sense महाग असेल नाही कम्पॅरिझनमध्ये तुमच्या इथे महाग कमी जास्त तो रेट असतो, पण मेन म्हणजे ना मच्छी ताजी असते. ताजी असल्यामुळे ते खायला पण जरा चांगलं वाटतं. लहान मुलं आपली खातात, त्याच्यामुळे आपण ताज्याच्याच भानगडीत जास्त पडतो, भले ते.
नाही, पण आता आपण एवढं ठाण्यातलं मार्केट फिरलो ना, त्यातल्या ते रिझनेबलच आहे कोपरीचं मार्केट.
हां,
आणि तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा स्वस्त कुठे मार्केट ठाण्यातलं माहिती असेल तर आम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये, तर आपण ते पण बघू, एक्सप्लोर करू आणि ते पण दाखवू लोकांना की बाबा ते स्वस्त आहे तिथल्यापेक्षा, लोकांना कळेलच.
ऑलमोस्ट सेमच असतं. आपण ते पण एक्सप्लोअर करू.
आणि रेट कम्पॅरिझन करताना ना महिना तारीख म्हणजे असं बघून करा, कारण हे रेट तुम्हाला माहिती आहे दर महिन्याला वर खाली होतच असतात.
हम्म. बदलत असतात हां.
हां, त्यामुळे तसं कम्पॅरिझन करू नका. आणि मावशीकडचं तर 365 दिवस ताजे मासे चांगल्या रेटमध्येच मिळणार तुम्हाला.
आणि एखादा माणूस डिप्रेशनमध्ये असेल ना, त्या मावशीच्या बाजूला जाऊन बसायचं.
<laughs> फुल गप्पा मारत बसते ती.
माणसाचं माइंड फ्रेश फ्रेश व्हायलाच पाहिजे माणूस.
हां, तर तुम्ही ते मी तुम्हाला बोललो ना की हिरा मिळाला दुबईला जाईन असा आपला व्हिडिओ पण आहे आपल्या चॅनलवरती, तर त्याची लिंक मी तुम्हाला देईन, तर ते पण तुम्ही बघा किती बडबड करते ती.
मावशीचाच आहे तो.
तर ठीक आहे, आता आपला हा fish market आपण तुम्ही बघितलंच. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care, bye bye.
Bye bye.